सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकासकामांचा धडाका सुरू केला असून रविवारी आरग येथील नागरी सुविधा डीपीसी पंचवीस ते पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सदतीस हजार रुपयांच्या बारा विकासकामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य तेरा कामांसाठीचा एक कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकासकामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी विकासकामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, किरणदादा पाटील पॅनल प्रमुख, सागर वडगावे पॅनल प्रमुख, डॉक्टर अनिल कोरबू, सर्जराव गावडे, बिरुमामा गावडे, नामदेवकाका गावडे, नवलुमामा गावडे, सचिन पाटील माजी उपसरपंच, अरुणअण्णा, प्रभाकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य, संजय नगठाणे ग्रामपंचायत सदस्य, जयपालअण्णा कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.